मन दुखवलं आहेस तर आता मी जे सांगतो ते ऐक आणि लक्षपूर्वक ऐकून मग ठरव तुला काय करायचं. तू कोणाचं मन दुखवलं असेल तर एकच गोष्ट कर, माफी मागून झालेली चूक सुधारू शकते, पण माफी मागून तुटलेला विश्वास कधीही मिळत नाही बरं. म्हणून आयुष्यात चुका झाल्यावर चालतील, परंतु चुकूनसुद्धा कोणाचा विश्वास तोडू नकोस. सरळ मार्गाने जा, स्वच्छ मनाने माफी माग, झालं गेलं विसरून जायचं आणि तिथलं तिथंच सोडायचं. हा विश्वास ठाम करून समोरच्याचं मन हलकं करायचं आणि आपल्यालाही समाधान वाटेल असं आपण वागायचं. बाळा, आपण जेव्हा कोणाचं मन दुखवतो आपण सुख शोधतो, पण ते सुख नसतं, आपल्याला खूप दुःख होतं. सुखाच्या शोधात माणूस आयुष्यभर वनवन फिरतो आणि जी चूक नाही करायची ती चूक करून बसतो. पण दमल्यावर त्याला जाणीव होते की आपण काय चुकलो आणि आपल्याला काय करायचं होतं आणि आपण काय करत ब करून बसलो. तर विचार करत बसू नको, माफी मागून घे हा आणि सर्व काही तिथंच विसरून जा. असं एकच माझं सगळं भक्तांना सांगणं असतं. माफीमध्ये सर्व काही येऊन जातं. द्वा आपल्या मनात द्वेष, राग आणि काही ठेवून फायदा नाही. आयुष्य खूप मौल्यवान आहे, ते आनंदाने जगायचं आणि पुढे चालत राहायचं. बाळा बाळा मी माझ्या भक्ताचा चांगलाच विचार करतो. एक गोष्ट लक्षात ठेव, चांगला गुरु यशाचे दरवाजे उघडून देऊ शकतो, पण त्यातून यशाच्या दिशेने जाण्यासाठी स्वतःलाच चालावे लागते आणि तुला स्वतःलाच चालायचं आहे. मी फक्त तुझ्या मनातले सगळे वाईट विचार नष्ट करायला बसलेलो आहे आणि तुझं आयुष्य खूप सुंदर व्हावं असं मला वाटत आहे, म्हणून मी तुला मार्गदर्शन करत आहे. चांगलं सदैव वागणं ठेव आणि सदैव सेवा करत राहा. सेवेमध्ये पुण्य दडलेलं असतं आणि मनामध्ये आपल्या वाईट विचारांचं जे दडपण असतं ते सुद्धा दडलेलं असतं, ते तुला बाजूला काढून पुण्य करत राहायचं आहे आणि सर्व काही तिथंच विसरून जायचं आहे. केंद्रात येताना स्वच्छ मनाने यायचं, कोणाबद्दल राग ठेवायचा नाही आणि कोणाचा द्वेष करायचा नाही. आयुष्य खूप सुंदर आहे, हसत हसत जग, सेवा करत राहा. दुसरं काहीही नको मला, तुझा फुलहार नको, पेढे नको, तुझं नारळ नको, फक्त तू हवा आहेस आणि तुझं केलेलं नामस्मरण ते मला अतिप्रिय आहे. म्हणून नामस्मरणात दंग राहा, सेवा करत राहा, सेवेकरी जोडत राहा. एकाचे चार सेवेकरी जोड, तुझं आयुष्य सुंदर आणि सुखी आणि खूप आनंदी होईल. कारण की तू सर्वात मोठं पुण्याचं काम म्हणजे सेवेकरी जोडण्याचं करत आहे. मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, ही गोष्ट लक्षात ठेव. शुभम भवतु. भिऊ नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे.